नांदेड युवा मोर्चा जिल्हा कार्यकारणीची आढावा बैठक संपन्न. हॉटेल अतिथी येथे महाराष्ट्र युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष अनुप मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये युवा मोर्चाला दिशा देण्याचे काम, मतदार नोंदणीचे काम, बूथ सक्षम करण्याचे काम या निमित्ताने युवा मोर्चाला काम देण्यात आले. यावेळी भाजपा नांदेड युवा मोर्चाचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमची नांदेड शहराची जी बैठक झाली, तर विधानसभामध्ये आमच्या युवा मोर्चाने काय पद्धतीने काम केलं पाहिजे, मतदार यादीवर कसं काम केलं पाहिजे, लोकांपर्यंत कुठल्या आपल्या सगळ्या योजना घेऊन गेल्या पाहिजे, जे भारतीय जनता पार्टीने दोन हजार चौदापासून ते आत्तापर्यंत लोकांसाठी केलेल्या सगळ्या ज्या योजना आहेत, ज्याच्यामुळे आज सगळ्या लोकांच्या खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला आहे, ते खालपर्यंत शेवटच्या तळागाळातल्या माणसापर्यंत आमच्या युवा मोर्चा सगळ्या पदाधिकारी या सगळ्या योजना घेऊन जाईल, यासाठीची आज नियोजनाची ही बैठक होती. त्या सगळ्या युवकांनी, भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांनी शेवटच्या माणसापर्यंत जाऊन भारतीय जनता पार्टीचं चिन्ह, भारतीय जनता पार्टीचे विचार आणि भारतीय जनता पार्टीने जे लोकसेवेचं काम केलेलं आहे ते शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांनी केलं पाहिजे.
आज नांदेडमध्ये महाराष्ट्र युवा मोर्चाचे प्रदेशाचे नवनिर्वाचित अध्यक्ष अनुपजी मोरे हे या ठिकाणी आले. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि पाठकजी आमचे प्रदेशाचे पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी युवा मोर्चाचा एक संघटनात्मक आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. युवा मोर्चा नांदेडची अत्यंत सुंदर काम करतेच आहे, पण आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने युवा मोर्चाला काही दिशा देण्याचं काम, मतदार नोंदणीचं काम, बूथवरती बूथ सक्षम करण्याचं काम आणि काही व्यूहरचना या निमित्ताने माननीय अध्यक्ष यांच्या माध्यमामधून युवा मोर्चाला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. मी भारतीय जनता पार्टीची एक पदाधिकारी आहे. सातत्याने शेवटच्या घटकापर्यंत काम करण्याचा प्रयत्न माननीय चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी कायमच केलेला आहे. प्रत्येकजण इच्छुक असतोच, पण पक्ष योग्य वेळी आपल्या कामाची दखल घेऊन निश्चितच त्यांना न्याय देण्याचं काम करत असतं. त्यामुळं निश्चित जर इच्छुक आहात का हा प्रश्न असेल तर मी इच्छुक आहे, पण शेवटी पक्ष निर्णय हा माझ्यासाठी शिरस्थानी असेल.
भारत माता की जय. आज हमारे नवनिर्वाचित अध्यक्ष अनूप जी मोरे, युवा मोर्चा के प्रदेश अध्यक्ष जो बन के आए हैं, उनका पहला दौरा आज नांदेड़ से शुरू हुआ. यह हमारा सौभाग्य है.
और आज हमें आ, सही तरीके से देखा जाए तो आज जो हमें दम मिलना चाहिए था, जो भारतीय जनता पार्टी के युवा मोर्चा के कार्यकर्ता को जो दम चाहिए, वो आज अनूप जी मोरे ने आज नांदेड़ में आके संबोधित करके एक भाई के जैसा सब कार्यकर्ताओं के साथ में मेल मिलाप करके बहुत बढ़िया तरीके से बैठक संपन्न की है। और युवा वॉरियर्स के दो शाखाओं का आज हमने उद्घाटन किया है, एक गणेश नगर में और एक गाड़ीपुरा में। और हम आगे आने वाले विधानसभा इलेक्शन और उसके बाद में जो भी हमें पक्ष की ओर से कार्य कार्यक्रम दिए जाएंगे वो हम जिम्मेदारी से निभाएंगे। और हमारे अनूप जी दादा मोरे, इनके मार्गदर्शन और आशीर्वाद से हम एकदम डट के काम करेंगे।